छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून निघालेल्या सुटकेच्या चातुर्य दिनाप्रसंगी आग्रा ते राजगड या शिवज्योत मशाल यात्रेचं धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या वतीने जंगी असं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित मावळ्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं. छत्रपती शिवरायांचा इतिहास घराघरापर्यंत नेणाऱ्या या यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करा, असं आवाहन आमदार राम भदाणे यांनी केलं आहे. 17 ऑगस्टला आग्र्याहून निघालेली ही शिवज्योत मशाल यात्रा 27 ऑगस्टला राजगड येथे पोहोचणार आहे. या मशाल यात्रेत असंख्य मावळ्यांनी सहभाग नोंदवला असून सायकलिंग करून 10 दिवसात यात्रा राजगड येथे पोहोचणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. आग्रा ते राजगड या मशाल यात्रेप्रसंगी रस्त्याने 1.5 लाख बियांची पेरणी केली जाणार असून त्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासह डायबिटीस व ब्लड प्रेशर मुक्त भारत संकल्पना देखील राबवत असल्याची माहिती छत्रपती शिवरायांच्या काळातील सरनौबत पिलाजीराव गोळे यांचे 14वे वंशज ॲडव्होकेट मारुतीराव गोळे यांनी दिली आहे. याप्रसंगी शिवज्योत यात्रेचे प्रमुख ॲडव्होकेट मारुतीराव गोळे, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, संभाजी ब्रिगेडचे हेमंत भडक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर भदाणे यांच्यासह पदाधिकारी व मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की, स्वराज्य रक्षक श्रीमंत राजाराम महाराज की. गेल्या 8 दिवसांची दगदग आज आमची संपल्यागत वाटते, कारण प्रचंड दमट वातावरण, ग्वाल्हेरला प्रचंड पाऊस, शिवपुरीला प्रचंड उन्हाळा, पुण्याला प्रचंड परत ऊन, त्यामुळे ऊन वारा पाऊस असा सहन करत बरेचसे मावळे आजारी पडले. परंतु आज महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये आले असता आमचा सगळा आजपासून झाले की आमचा संपूर्ण थकवाच गेलाय. आता इथून पुढे राजगडाच्या दिशेने नवीन जोशात आम्ही जाण्याचा प्रयत्न करेल. जास्त वेळ घेणार नाही. महाराजांचं आग्र्याहून निसटणं आणि राजगडाला जाणं हे त्यांच्या जीवनातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण की अफजल खान प्रकरण, शाहिस्ते खान प्रकरण, पन्हाळा ते विशाळगड प्रकरण ही 12 मावळामध्ये झाली. 12 मावळामध्ये स्वराज्य भूमीचं रक्षण करण्यासाठी असंख्य मावळे होते, माझे पूर्वजही अफजल, परंतु अनेक जे प्रकरण झाले त्याच्या सगळ्यात जर महत्वाचं प्रकरण असतं तर ते आग्रा प्रकरण आहे. आणि त्याच गोष्टीला उजाळा देण्यासाठी आमदार साहेब आम्ही गेले 6 वर्ष झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये महत्त्वाची कुठली घटना होती तर ती आग्र्यामधनं त्यांनी जे चातुर्य वापरून रक्ताचा एक थेंब न गाळता डायरेक्ट राजगडापर्यंत त्यांनी जी यात्रा केली, त्या यात्रेला मूर्त स्वरूप आणण्यासाठी आज त्या यात्रेची जनजागृती म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचा हा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. शिवचातुर्य दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतलेली आहे की ज्या चातुर्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरनं राजगडपर्यंत प्रवास केला आणि त्या ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली, त्या मशाल यात्रेचं आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आज आम्हाला स्वागत करण्याचा सन्मान आणि योग आला. ही मशाल यात्रा गेले 6 वर्ष निर्विवाद चालू आहे आणि त्या 6 वर्षामध्ये ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पायदळ प्रमुख आदरणीय नरवीर पिलाजीराव गोळेसाहेब यांचे 13वे वंशज आदरणीय मारुतीजी आबा गोळे यांच्या संकल्पनेतनं ही पायदळ यात्रा इथं सुरू झालेली आहे. आणि ह्या मशाल तिथून आग्र्यावरनं ती हिंदुत्वाची आणि महाराजांच्या विचारांची मशाल ही आग्र्यावरनं ते घेऊन निघतात आणि 10 दिवसामध्ये 17 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट या 10 दिवसामध्ये ही मशाल ही राजगडापर्यंत घेऊन जातात. हे मारुती आबा आज आपल्या सोबत आहेत. ते यात्रा करत असताना अतिशय समाजाभिमुख आणि लोकाभिमुख लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग आला पाहिजे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जवळपास 1.5 लाख बिया या झाडांच्या रोपण करत ते तिथंपर्यंत जाणार आहेत. जवळपास 2000 मावळे हे या यात्रेमध्ये तिथं समावेश होणार आहे आणि सगळं डायबिटीस मुक्त व बीपी मुक्त भारत हा झाला पाहिजे या चांगल्या संकल्पनेतनं त्यांनी ही यात्रा सुरू केलेली आहे. म्हणून माझी धुळे जिल्हावासियांना धुळे तालुक्याच्या वतीने मी त्यांचं स्वागत केलं व सर्वांना माझी विनंती राहील की रस्त्याने जात असताना सर्वांनी त्यांचा स्वागत आणि सत्कार केला पाहिजे. अशा प्रकारचा महाराष्ट्राचा हा यशवंत कीर्तिवंत इतिहास हा या महाराष्ट्रातल्या एक एक मुलापर्यंत मुलीपर्यंत आला पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी इथं प्रात्यक्षिक केले, ज्या प्रकारे काठी लाठी प्रशिक्षण, तलवार प्रशिक्षण त्यांनी इथं दाखवलं, तर प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या मनामध्ये ही भावना तिथं आली की आपण सुद्धा अशा प्रकारचं प्रशिक्षित झालं पाहिजे. शेवटी खानदेशवासियांच्यामध्ये एक भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पाय हा जिल्हा कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तिकडे सर्व भागाला लागला, आमच्या धुळ्याला लागला नाही. पण धुळ्याकडनं जाताना ही यात्रा आली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करण्याचा धुळे जिल्हावासियांना योग आलेला आहे आणि म्हणून हा योगाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि चांगल्या प्रकारे जल्लोषात हा स्वागत करा अशा प्रकारची विनंती करतो.
जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे आग्र्याहून त्यांनी केलेली स्वतःची सुटका. बुद्धीच्या चातुर्यानं रक्ताचा एकही थेंब न सांडवता आग्र्यावरून त्यांनी प्रवास हा राजगडापर्यंत केला. आजही इतिहास संशोधक अभ्यासकांना शिवाजी महाराज जातानाचा रूट माहिती आहे, परंतु येतानाच नाही आहे. हे त्यांच्या यशाचं गमक आहे. हाच प्रवास त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जनसामान्यांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेले 6 वर्ष झाले आम्ही आग्रा ते राजगड ही शिवज्योत मोहीम करत असतो. यामध्ये ह्या वर्षी 55 जणांचं सायकलचं पथकसुद्धा आहे. अगदी त्याच्यामध्ये 78-80 वयाच्या महिलासुद्धा सहभागी आहेत. तरुणांमध्ये आरोग्यासाठी आम्ही ही ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना राबवतोय. सोबत 1.5 लाख बियासुद्धा आम्ही संपूर्ण रस्त्यावरती टाकतोय. खास करून ह्या मोहिमेमध्ये महाराष्ट्र शासनाचं खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्ही गेले 4 वर्षाले पाठपुरावा केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने 17 ऑगस्ट 1666 हा शिवचातुर्य दिवस म्हणून जाहीर केला आहे. ह्या वर्षी आग्र्यातील मुख्य कार्यक्रमाला फ्लॅग ऑफच्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, दौंडचे आमदार राहुलदादा कुल, उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्रजी उपाध्याय आणि बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय सुद्धा उपस्थित होते. एक आगळेवेगळे स्वरूप आम्ही या मोहिमेला देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस हा प्रवास करत असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो, बिजासन मंदिरानंतर आम्ही ज्यावेळेस धुळ्यामध्ये प्रवेश केला तर सर्व शिवप्रेमी भरभरून कौतुक केलं. आजच तुम्ही पाहत असाल की धुळ्याचे लोकप्रिय आमदार शिवप्रेमी आदरणीय रामदादा भदाणे, त्याचबरोबर भूपेशदादा, रेखाताई कदम या सर्वांनी, वंदे मातरम संघटना सर्वांनीच आमचं स्वागत केलं. त्यामुळं थकवा हा आमचा निघून जाऊन निश्चित राजगडापर्यंत हा 1310 किलोमीटरचा प्रवास आम्ही दरवर्षीप्रमाणे 11 दिवसात संपवण्याचा आमचा मानस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांनी संकटामध्ये 99 दिवसाची जी त्यांना कैद झाली होती त्यामध्ये त्यांना नैराश्य आले असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये कदाचित त्यावेळेस आत्महत्याचा विचार आला असेल, परंतु नैराश्यावरती मात केली. तशीच मात आजकालच्या तरुणांनी करावी. अगदी थ्री इडियट सारखा एक फालतू सिनेमा येतो त्याच्यामध्ये मार्क कमी पडले म्हणून कुठेतरी तो कॉलेजचा युवक आत्महत्या करतो, परंतु छत्रपतींना या रयतेच्या राजालाही त्यावेळेस नैराश्य आलं होतं, परंतु त्यांनी त्याच्यावरती मात केली आणि आत्महत्या न करता त्याच्यावरती मात करून ते राजगडापर्यंत आलं. असं तरुण तरुणांनी संकट आलं त्यावरती शिवरायांचे रणनीती, त्यांचे विचार आचरणामध्ये आणून त्या संकटावर मात करून आपलं जीवन यशस्वी बनवावं असं मला या मोहिमेतून संदेश द्यायचा आहे.
तरुण पिढी ही व्यसनाकडे वळत आहे आणि आज तुम्ही काही प्रात्यक्षिक दाखवले जे शिवछत्रपतींच्या काळातले संरक्षणाच्या संदर्भात होते. आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
होय, आजच्या काळामध्ये प्रत्येक तरुण तरुणीला शस्त्र चालवणे, कमीत कमी लाठी चालवणं तरी हे कळलं पाहिजे. ज्या पद्धतीनं शत्रूची व्याख्या बदललेली आहे, संरक्षणासाठी आपण दिल्लीचं प्रकरण पाहिलं असं अनेक ठिकाणी घटना घडत आहेत की मुलीनंतर सुटकेसमध्ये जात आहेत. त्यामुळे ह्या मुलींना प्रशिक्षणाची गरज आहे. निश्चितपणे रामदादांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यामध्ये जिथं जिथं प्रशिक्षणाची गरज लागेल तिथं गरुड मोहीम संस्था, शंभू सूर्य संस्थेच्या वतीनं फ्रीमध्ये प्रशिक्षण देण्याचं दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही वर्षभर नव्हे 10 वर्ष त्यांनी सांगावं तिथं संस्थेची प्रशिक्षित जे आहेत आमचे ट्रेनर्स, ते जाऊन तिथं मुलींना खास करून 11 दिवसाचं प्रशिक्षण नक्की देतील. दादांनी कधी सांगावं, आम्ही तयार आहोत त्या कामासाठी.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.